बऱ्याच जणांना रसाळी हा शब्द माहीत नसेल, पण आंब्याच्या दिवसात सर्वांना एकत्र येऊन आमरसाचे जेवण करणे म्हणजेच रसाळी. सोबत कुरड्या, पापड्या आणि अनेक पदार्थ. हसत हसत आतन वातावरणात अक्षरशः हादरणे आणि दुपारी ब्रह्मानंद टाळी लागणे म्हणजेच निवांत झोपणे. आहा, सुख रे सुख. अर्थात कॅलरी आणि वजनाचा फारसा विचार मनात न आणता. हो, आणि पण एवढंच नाही, खरी मेन चूक पुढे आहे. तर त्या तयार केलेल्या आमरसात आंब्याची एखादी कोय मुद्दाम ठेवली जायची आणि आमरस आग्रहाने वाढताना ज्यांच्या वाटीत ती कोय येईल तो त्यांच्यावर रसाळी लागले असे म्हणायचे. म्हणजेच पुढचे आमरसाचे जेवण त्याने द्यायचे. अशी आमरसाची आमरूस आमरसाची गोडी गोड शृंगाला. काका, मामा, मावशी, आत्या यांची मुलं आणि वडिलाचे मित्र, स्नेह शेजारी यांच्याकडे अशी उन्हाळी संपेपर्यंत रसाची अगदी एक थाटामाटात व्हायची. खाणं हा मु मुख्य उद्देश नसला तरीही एक एकमेकाकडे आपुल आपुलकीने जाणं व्हायचं आणि सुख दुःख सहज सांगितले जायचे, मदत मिळायची आणि विचाराची देवाणघेवाण असायची. आंब्याचे कितीतरी प्रकार आहेत. हापूस हे तर श्रीमंताचे लेकरू आणि फळ, पण लंगडा, तोतापरी, सेप्या, केसर, गोट्या आणि खोबऱ्या, हरण्या, लालबाग, बदाम अशा कित्येक प्रकारची नवीन नवीन आंब्याची बाजारातून आणणे हा एक सोहळाच असायचा. आणि प्रत्येक आंब्याची वेगळीच खासियत. कुणी इतका गोड जणू साखराच, कोणाची कोय आंबट पण बाकी गोड, कोणाच्या दिसायला हिरवा पण आतून एकदम रसदार. काही आंबे सुकलेले पण चव अप्रतिम असायची, जणू काही प्रेमळ ज्येष्ठच असतात तसे. काही खटके पण काही इतके देखणे पण चव मात्र अगदी सामान्यच असो. आंबा विकणारे बाया बापडे भाऊ बघा किती चव म्हणून हातावर टोपलीतील एक आंब्याची रस तीर्थावर तीर्थाप्रमाणे देणार आणि आता प्रत्येक वेळी दाखवलेला आंबा आपल्या गळ्यात पाडणार. आंबा सारखाच गोड निघाला तर योगायोग समजायचा आणि आंबा पटला की मग भाव करणे आले की काही ठिकाणी डझन तर काही ठिकाणी सोळा आणि शेकड्यानं भाव होतात. मग निवडून आंबे मोठ्या मोठ्या पिशवीत किंवा गोणीत टाकायचे आणि हक्काने एखादा आंबा जास्त मिळवायचा बरं का. केवढं गणगोत विकणाऱ्याचं आणि ग्राहकाचं. आमचे आप्पा काका छान पारख करायचे आंब्याची, पण शक्यतो त्यांनी आणलेला आंबा फसायचा नाही.
आणि याचंही असंच आम्हाला खूप अप्रूप वाटे. घरी येईपर्यंत त्या आंब्याचे घमघमीत सुवास आणि त्या पिवशी पिशव्या यासाठी दुसरा विचारच नसायचा. आता रस करताना कमीत कमी दोघंजण तरी कामा कामाला लागायचे. पोरांची लुडबुड असायची आणि एखादा रपटा बसला की सगळं पोरं दूर पळायचे. मग आंबे पानात बुडवणे, स्वच्छ करणे, पुसून कोरणे करणे आणि हलक्या हाताने माचणे, म्हणजे त्याला असे असे करणे, बिलबिल करणे. म्हणजेच एक हाताचा अंगठा देठावर घेऊन दुसऱ्या हाताने दाबत आणि गोल फिरवत, म्हणजेच कोय मोकळी होते, नाहीतर रसाचं कारण जोडायचं. मग एखादी तिजोरी उघडावी तसं देठाचा काळा डॉट काढून केसरी पिवळा रस स्वच्छ पातेल्यात जमायचा, जणू ते अमृतच. मग कोय हाताने निपटून साफ करायच्या आणि साली साफ करायच्या. काहीजण थोड्याशा पाण्यात साली कोळी कोसळून घ्यायचे, पण पचपच असा आवाज येतो हे करताना, तोही एन्जॉय करायचा. मग गोडीनुसार साखर पेरणी व्हायची, बाकी काही नको. मग रस पाळीने ढवळणे किंवा रवीने रसाच्या मोकळ्या करणे. आता हँड मशीनचं म्हणजे मिक्सरचं हे काम मिनटात होतं, पण एवढा पुरेल का अशी शंका कोणी काढली तर अरे आहेत वेगळे ठेवलेले आंबे डझनभर, असं गुपित मोकळीच व्हायची. आणि तिकडे मावशी, आई, मावशी, माम्या कुणी पोळ्या करायच्या पोळ्या करायच्या, कुणी भाजी. तसा तिचा आज काही उपयोग नसायचा. कुणी वडे भजी, कुणी कैरीची चटणी आणि तक्कू, तर कुणी भुरका वगैरे असं काय काय करायच्या. मग बारा साडेबारा झाले की कुरड्या पापड्यांचा पांढरा स्वच्छ ढीग फुलून तयार असायचा. ताट पांढ ताट पाटं आणि लोटी भ लोटी भांडं घेतलं जायचं. ताट भरलं असं समज समजायचं आणि बघूनच तोंडाला पाणी सुटायचं. आता सुटतं. आधी ते ताट देवासमोर जायचं. नैवेद्य आरती झाली की मग रसाळीची पंगत सुरू. आग्रह तर विचारूच नका. नाक बुडेपर्यंत रस खाणं आणि वाढवणं वाढणं आणि पचवणं अपेक्षितच राहायचं. कुणी किंचितच रसाच्या वाटीत साजूक तूप मागे आणि कुणी वेलची पावडर मागे. पण खरं म्हणजे रसात काहीच नको. रस म्हणजे फक्त रसच, हे माझं समीकरण आहे. खरंच आंबा हा राजा आहे. मग त्यांच्यासोबत काही नको असायचं. तो एकटाच दिमाखात भाव खातो आणि चार पाच वाट्या रस प्रत्येकजण सहज वरपाचे. मग पुन्हा एकदा आग्रह, पोळ्याच्या पराती रिकाम्या होऊ न देता झटपट गरम गरम पोळ्या वाढल्या जायच्या. आणि त्या दिवशी भाजी आमटी इकडे थोडंसं दुर्लक्ष करायचं, फक्त रस आणि पोळी येऊ दे, कुरड्या पापड्या भजी एवढीच मुसाफिर करायची. एकदा पंगत बसली की मग कोणाला रसाळी लावायची याची खलबत वाढणाऱ्या मंडळीत ठरवायची आणि त्यात आणि बरोबर त्याच्या वाटीत आमरसातील कोय जायची आणि त्याला रसाळी लागायची. पंक्तीत एक अशाच हास्य पिकायचा. मग एवढी गंमत आणि निखळ आनंद मिळायचा की सुख म्हणजे काय असतं याचं उत्तर सापडलं आणि पुढच्या पंक्तीला सर्व काही आहे की नाही याची खात्री व्हायची. शक्यतो शक्यतो काही कमी नसायचं. रस संपत आला की पुन्हा पुरुषापैकी कोणीतरी आंब्याचा रस करायचा आणि स्वयंपाकघरात राबणाऱ्या हातांचा आणि मानाचा तो सन्मान असायचा. आया बाया जेवताना काही सिक्रेट रेसिपीज एकमेकीला सांगायच्या, म्हणजेच मी आज याच्यात पहिले पाणी टाकून घे, नंतर हे कर, नंतर पावडर टाक, हे असं असतं त्यांचं. मग काही कमी नसायचं. आयाबाया जेवताना सिक्रेट सांगायच्या. कोणी दुरावलेल्या आठवणीत सहज ओले व्हायचे. कोणी बाहेर गावाला जायचं असलं, कोणी अगोदरच्या वर्षी जेवायला सोबत असलं, मग त्याची एक मोठी आठवण व्हायची. एवढंच काय, मोठी मंडळी कामकुशीन तयारीत, म्हणजेच पोरं काहीतरी पत्ते वगैरे खेळायला तयार. रसाळीचं जेवण जेवलेली प्रत्येक जीव गटकाभर का होईना तरी झोपायचाच. त्या दिवशी संध्याकाळी तशी कुणालाही जास्त भूक नसायची. मग साधी तूप खिचडी आणि गरमागरम थालीपीठ खाल्लं की मग रात्री गच्चीवर पत्ते किंवा कॅरम खेळण्याच्या आणि भिड्यांचा रंग रंगायचा. रेडिओ लावायचा आणि तारे मोजत थंड हवेत आकाशात पांघरून मस्त झोपायचं. सकाळी साक्षात सूर्यनारायणच यायला म्हणाला उठायचे यायचे आम्हाला उठायला. असो, तरी ही रसाळीची गंमत. आणि छपरावर साली कोया वाळवायला वाळवायच्या आणि त्या पावसाळ्यात पाणी गरम करायच्या, बंबात वापरायच्या गाव आणि वाळलेल्या कोळी फोडून त्यात खोबऱ्यादृश्य भाग भाजून साल काढून मीठ लावून खाणं म्हणजे रसाळीचं सर्कल पूर्ण झालं. आज हापूसची दुसरी पेटी घरी आली. रस केला आणि आठवलं सारं. कुरड्या पापड मायक्रोटोज मधून काढ बाबा आता. मग झालंय माझं रसाचं काम. जसं ताट घेतो आणि रसाच्या वाट्या पण भरून घे बरं. आतून आदेश आला, हो आलोच. आणि डोळ्यात रसाळीची पंगत आठवत आम्ही आत वळलो आणि संकलन. नमस्कार. कशी वाटली तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती? आवडली तर नक्कीच रे शेअर करा आणि लाईक करा आणि हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.